नमस्कार, जनादेश दोन हजार एकोणीस या कार्यक्रमात मी शिशिर शिलार आपलं स्वागत करतो. तिसऱ्या टप्प्यातल्या मतदारसंघासाठी काल शांततेत मतदान पार पडलं. देशभरात सहाशे टक्के तर राज्यात त्रेसष्ट टक्के मतदान झालं. आता पुढल्या टप्प्यांसाठी पुन्हा प्रचाराला वेग आलाय. सहाव्या टप्प्यासाठीचा उमेदवारी अर्ज छाननीचा आजचा शेवटचा दिवस होता. शुक्रवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. पाहूयात आज दिवसभरातल्या काही प्रमुख राजकीय घडामोडी.
राज्यात काल झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात चौदा मतदारसंघांमध्ये सरासरी त्रेसष्ट टक्के मतदानाची नोंद. लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्जांची आज झाली छाननी. उमेदवारी मागे घेण्याचा शुक्रवार अखेरचा दिवस. लोकसभा निवडणुकीसाठीच्या उर्वरित टप्प्यांसाठी प्रचाराला वेग. देशभरात विविध राजकीय पक्षांच्या प्रमुख नेत्यांच्या प्रचारसभा सुरू. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज झारखंडमधल्या लोहारदगा इथं सभा घेत अपयशाचं खापर विरोधकांनी निवडणूक मतदान यंत्रावर फोडायचं ठरवलं आहे असा केला आरोप.
साथियों, ई वी एम पर विपक्षियों का ये रोना इसलिए भी हो रहा है क्योंकि लोग इन महामिलावटियों को वोट देकर अपना वोट बेकार नहीं जाने दे रहे हैं.
भाजपा अध्यक्ष अमित शहा यांनी बिहारमधल्या मुंगेर आणि समस्तीपूर इथं घेतली सभा. विरोधी पक्षांच्या नेत्यांच्या विविध ठिकाणी सभा. भाजपा फुटीरतेचं राजकारण खेळत असल्याचा काँग्रेस आणि समाजवादी पक्षाचा आरोप. पुढल्या पिढ्यांचा विचार करून फुटीरतेचं आणि नकारात्मकतेचं राजकारण दूर सारा. काँग्रेस सरचिटणीस प्रियंका गांधी यांचं उत्तर प्रदेशात फतेहपूर इथं घेतलेल्या प्रचारसभेत आवाहन.
ये लोकतंत्र है. लोकतंत्र में जब जनता आलोचना करती है, जब जनता प्रदर्शन करती है, जब जनता अपना अधिकार मांगती है, तो जो सत्ता में है उसे खुश होना चाहिए कि जनता कुछ कह रही है, सुनो.
काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी आज उत्तर प्रदेशच्या दौऱ्यावर. मावळ लोकसभा मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कामोठे इथं घेतली प्रचारसभा.
निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण बघितलं असेल, ज्या प्रकारचं मतदान झालंय, आता बारामती देखील हलली आहे आणि म्हाडा देखील हलला आहे.
मावळ लोकसभा मतदारसंघाचे आघाडीचे उमेदवार पार्थ पवार यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी खारघर इथं घेतलेल्या प्रचारसभेत केली मोदी सरकारवर जोरदार टीका.
निवडणुकीच्या निमित्तानं सगळीकडे हिंडतात, काय प्रगती केली म्हणून सांगतात. सांगतात उत्तर नोटाबंदीच्यामुळे काय झालं? नोटाबंदीचा निकाल घेतला. का घेतला? आणि जाहीर केलं की मी काळा पैसा देशाच्या बाहेर जो आहे तो देशाच्या बाहेरचा काळा पैसा या ठिकाणी आणणार, गरीब माणसाला धनिक करणार.
बुलडाणा जिल्ह्यात मेहकर तालुक्यातील डोणगाव इथल्या एकशे वीस क्रमांकाच्या मतदान केंद्रावर आज झालं फेर मतदान. आणि मुंबई शहर जिल्ह्यात भायखळा परिसरात निवडणूक आयोगाच्या स्थिर तपासणी पथकाकडून सेहेचाळीस लाख एकवीस हजार रुपयांची संशयित रक्कम जप्त.
एका बाजूला उच्चभ्रू तसंच सिने जगतातल्या ताऱ्यांची वस्ती, दुसरीकडे मध्यमवर्गीय कुटुंबांच्या वसाहती, तर तिसरीकडे झोपडपट्टी परिसर अशा विविधांगी रहिवाशांचा समावेश उत्तर मध्य मुंबई मतदारसंघात आहे. राज्यभरातील सर्व मतदारसंघाचा आढावा घेऊन झाल्यानंतर आता आपण मुंबईतल्या या मतदारसंघांपासून आज सुरुवात करणार आहोत.
विद्यानगरी, पवई तलाव, चित्रपटांचे स्टुडिओ, झोपडपट्ट्यांचा खूप मोठ्या प्रमाणावर झालेला विस्तार, सरकारी कर्मचाऱ्यांच्या वसाहती असलेला मतदारसंघ म्हणजे उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ. मराठी साहित्यिकांचा सहवास लाभलेला आणि नामवंत व्यक्तिमत्वांची कर्मभूमी असलेला हा मतदारसंघ आहे. अनेक महत्त्वाच्या कंपन्यांची कार्यालयं, निर्यात करणाऱ्या कंपन्यांचं संकुल, कॉर्पोरेट कंपन्या आणि इतर उद्योगांचं केंद्र बनलेलं वांद्रे कुर्ला संकुल आणि छत्रपती शिवाजी विमानतळ याच मतदारसंघात आहे. त्यामुळे अल्पावधीत व्यावसायिक महत्त्व प्राप्त झालेला हा मतदारसंघ. विलेपार्ले, कुर्ला, कलिना, चांदिवली, वांद्रे पूर्व आणि वांद्रे पश्चिम या विधानसभा मतदारसंघांनी बनलेला हा लोकसभा मतदारसंघ आहे. यापैकी तीन मतदारसंघ शिवसेनेकडे, दोन भाजपाकडे आणि एक काँग्रेसकडे आहे. मतदारसंघ पुनर्रचनेनंतर सुरुवातीला प्रिया दत्त यांनी हा लोकसभा मतदारसंघ काँग्रेसला मिळवून दिला. मात्र गेल्या निवडणुकीत नरेंद्र मोदी लाटेत भाजपाच्या पूनम महाजन यांनी काँग्रेसच्या प्रिया दत्त यांना पराभवाचा धक्का दिला. त्यानंतर मुंबई काँग्रेसमधल्या अंतर्गत घडामोडींमुळे यंदा या निवडणुकीत प्रिया दत्त यांच्या उमेदवारीबाबत साशंकता व्यक्त होत होती. मात्र काँग्रेसनं पुन्हा एकदा त्यांनाच उमेदवारी दिली आहे. भाजपानंही पूनम महाजन यांनाच रिंगणात उतरवलं असल्यानं पुन्हा एकदा दोन हजार चौदाच्या निवडणुकीतले प्रतिस्पर्धी समोरासमोर उभे ठाकले आहेत. बहुजन समाज पक्ष आणि वंचित बहुजन आघाडीनंही आपलं आव्हान उभं केलं आहे.
व्यावसायिक महत्त्व प्राप्त झालेला हा मतदारसंघ असला तरी या मतदारसंघातल्या स्थानिकांच्या विकासाला अद्यापही बराच वाव आहे. झोपडपट्टीचा विस्तार खूपच जास्त असल्यानं त्या अनुषंगानं निर्माण झालेल्या समस्याही जास्त आहेत. बकाल वस्त्या, मूलभूत सुविधांचा अभाव, विमानतळालगतच्या आणि इतर भागातल्या झोपडपट्टीवासियांचं पुनर्वसन, अनधिकृत झोपड्यांच्या विस्ताराला आळा, मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या जलवाहिन्यांचं संरक्षण, सरकारी कर्मचाऱ्यांच्या वसाहतींचा प्रश्न, त्यांच्या कायमस्वरूपी निवासाची मागणी, रेल्वे स्थानकालगतची वाहतूक कोंडी, व्यावसायिक आस्थापनांमुळे वाहतुकीच्या पर्यायांवर आलेला ताण हे इथले चर्चेचे मुद्दे आहेत. संमिश्र वस्ती, समस्यांची विविधता आणि इथलं व्यावसायिक महत्त्व लक्षात घेऊन या मतदारसंघाची हाताळणी करणाऱ्या लोकप्रतिनिधीची इथं गरज आहे. त्यासाठी इथले मतदार भाजपाच्या पूनम महाजन, काँग्रेसच्या प्रिया दत्त आणि इतर उमेदवारांपैकी कोणावर विश्वास टाकतात ते लवकरच कळेल.
तर इथून सुरुवातीला नकार दिल्यानंतर प्रिया दत्त यांनी काँग्रेसकडून पुन्हा उमेदवारी स्वीकारली आहे. तर भाजपनं विद्यमान खासदार पूनम महाजन यांनाच पुन्हा मैदानात उतरवलंय. पाहूया ते काय म्हणतात.
ज्या ज्या अपेक्षा होत्या त्यांच्या, ती कलेक्टर लँडच्या मध्यमवर्गीय लोकांच्या वसाहतीचं काम असो, एअरपोर्ट वसाहतीचं काम असो, चौदाशे अठ्ठावीस टॉयलेट पूर्ण करणं, त्यांचा आवाज दिल्लीत उठवणं, माझा पूर्ण खासदार फंड हा शंभर टक्के वापरला गेलेला आहे. जे खासदारांकडून अपेक्षा असते, म्हाडा वसाहतीचे लोक असो, तर पूर्ण मतदारसंघ असा पिंजून काढला की जे जे कामं आहेत, मी असं म्हणणार नाही शंभर टक्के सगळी कामं केली आहेत, पण आज जेव्हा मी गल्ली गल्लीत जाते निवडणुकीच्या प्रचारासाठी आणि जेव्हा गेली पाच वर्ष लोकांशी भेटत आले, अजून प्रेम मिळतंय आणि अपेक्षा पूर्तीनंतर अजून अपेक्षा आणि आशा आहेत. ह्याच्यावरून हेच बरं वाटतं की गेली पाच वर्ष जी मेहनत केली त्या मेहनतीचं प्रेमही मिळालं. दोन चुका जरी झाल्या असतील तर माफ करून अजून पुढे घेऊन जाण्यासाठी मतदार राजा हा खूप प्रेम देतोय, हे एक आशीर्वादाची गोष्ट.
हमारे क्षेत्र में हाउसिंग का बहुत बड़ा मुद्दा है. एस आर ए प्रोजेक्ट्स का, सेंट्रल गवर्नमेंट लैंड पे जो लोग रह रहे हैं साठ अस्सी साल से, आ, उनका उनके डेवलपमेंट का मुद्दा था. तो ये सब हमने actually proposal already central government को भेज दिए थे, लेकिन जब इलेक्शन आए वो इलेक्शन में हम सब हार गए. और जो मैंने देखा है कि उस समय से अब तक ज़्यादा कुछ, बिल्कुल कुछ नहीं हुआ है. एंड uh, बहुत अफसोस होता है क्योंकि जहाँ जहाँ मैं जा रही हूँ वहाँ इश्यूज़ इतने हैं और uh, सिर्फ uh, बड़े इश्यूज़ नहीं बट छोटे भी इश्यूज़, जैसे पानी का इशू, टॉयलेट्स का इशू, uh, नालों का इशू, ये सब जो है रोज़ाना ज़िंदगी के इश्यूज़ हैं. और मेंबर ऑफ पार्लियामेंट होने के नाते भी मैं उसे एड्रेस करती थी.
तर उमेदवारानंतर आतल्या इथल्या सर्वसामान्य नागरिकांना काय वाटतं ते आपण जाणून घेऊयात.
माझा अजेंडा आहे की इन्फ्रास्ट्रक्चर असायला पाहिजे, कारण लास्ट फ्यू इयर्समध्ये मी पाहिलं आहे की बुलेट ट्रेनवरती पण इश्यू केलेला, तर नाही बुलेट ट्रेन किती आजकाल आपल्याला हे आहे, हेल्पफुल आहे, इम्पॉर्टंट पण आहे, ते आपल्याला कळतंय. मेट्रोवरती पण इश्यू हे केलेला, पण जर आपल्याला आपलं डेव्हलप कंट्री करायचं आहे डेव्हलपिंगवरनं, तर आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर वाढवावं लागतं.
जी पण गव्हर्नमेंट यायला पाहिजे, I will I will say की मला युथवर जास्ती फोकस पाहिजे. गव्हर्नमेंटनी युथसाठी काहीतरी इनिशिएटिव्ह घ्यायला पाहिजे, एज्युकेशन सिस्टम बेटर करायला पाहिजे, मायनॉरिटी सिस्टमवर लक्ष द्यायला पाहिजे आणि मेरिट्सवर बेस करायला पाहिजे.
माझ्यासाठी जे इश्यूज आहे ते एम्प्लॉयमेंट आहे. आता मी ग्रॅज्युएट होणार तर मी माझा डिग्री घेऊन मी मार्केटमध्ये जाणार तर मला जॉब ऑपॉर्च्युनिटीज पाहिजे. तर हे माझा इश्यू आहे की ज्यांना पण मी वोट करणार ते आम्हाला किंवा सर्व स्टुडंटना जितकी जॉब ऑपॉर्च्युनिटीज व्हायला पाहिजे तितकी मला मिळू दे आणि मी माझा लाईफ त्या बरोबर त्या हिशोबाने मी चालू करू शकतो.
मिठागर आणि खार जमीन विपुल प्रमाणात असलेल्या मुंबईच्या ईशान्येला वसलेला हा मतदारसंघ आहे. मुंबईच्या पूर्व द्रुतगती महामार्गाच्या आजूबाजूला हा मतदारसंघ असून बहुतांश मध्यमवर्गीय वस्ती असलेला या मतदारसंघात रमाबाई आंबेडकर नगर ही मोठी झोपडपट्टी देखील आहे. घेऊयात या मतदारसंघाचा आढावा.
सधन व्यापारी वर्गाच्या नीटनेटक्या इमारती, मध्यम वर्गाच्या वसाहती, महाकाय जलवाहिन्यांच्या सान्निध्यात वाढलेल्या झोपड्या आणि बैठ्या चाळी, त्याचबरोबर डम्पिंग ग्राउंडच्या सान्निध्यात असलेल्या दयनीय स्थितीतल्या वस्त्या आणि नामवंत उद्योग आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या वसाहती असलेला ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघ आहे. ठाणे आणि मुलुंड ते भांडूप या पट्ट्यात असलेल्या विविध उद्योगांमुळे मुलुंड, भांडूप, विक्रोळी, घाटकोपर या भागांना अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं आहे. मानखुर्द आणि मुलुंड डम्पिंग ग्राउंड याच मतदारसंघात आहे. मुलुंड, विक्रोळी, भांडूप पश्चिम, घाटकोपर पश्चिम, घाटकोपर पूर्व आणि मानखुर्द शिवाजीनगर या विधानसभा मतदारसंघांनी बनलेला हा मतदारसंघ आहे. यापैकी भाजपाकडे तीन, शिवसेनेकडे दोन तर समाजवादी पक्षाकडे एक मतदारसंघ आहे. या मतदारसंघाचं भाजपा आणि काँग्रेस या दोघांनीही आलटून पालटून प्रतिनिधित्व केलं, मात्र कोणत्याही एका पक्षाला इथल्या मतदारांनी सलग दोन वेळा संधी दिलेली नाही. दोन हजार नऊ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय दीना पाटील यांना देखील इथल्या मतदारांनी पसंती दिली, मात्र त्यावेळी संजय पाटील यांच्याकडून पराभूत होणारे किरीट सोमय्या यांनी दोन हजार चौदा मध्ये पाटील यांच्यावर विजय मिळवत पराभवाची परतफेड केली. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसनं संजय दीना पाटील यांना तिसऱ्यांदा रिंगणात उतरवलं आहे. मात्र सोमय्या यांच्याऐवजी भाजपानं महानगरपालिकेच्या कामाचा मोठा अनुभव असलेला मनोज कोटक यांना लोकसभेसाठी पसंती दिली आहे. या मतदारसंघातल्या समस्यांची व्याप्ती मोठी आहे. नीटनेटक्या वसाहतींमधल्या मतदारांना चांगल्या पायाभूत सुविधांची, वाहतुकीच्या पर्यायांची प्रतीक्षा आहे, तर जलवाहिन्या आणि डोंगरांच्या कडेनं वसलेल्या झोपड्या आणि बैठ्या चाळींच्या पुनर्विकासाचे प्रश्न आहेत. डम्पिंग ग्राउंडमधल्या कचऱ्याचं वाढणारं आकारमान, वारंवार लागणाऱ्या आगी, प्रदूषण, गरीब वस्त्यांची सुधारणा, तिथल्या नागरिकांच्या शिक्षण, आरोग्य, रोजगार यांच्या समस्या आहेत.
लोकप्रतिनिधीवर अतिशय मोठी जबाबदारी असलेला आणि त्यांच्या क्षमतेचा कस पाहणारा हा मतदारसंघ आहे. कोणत्याही पक्षाला सलग संधी न देणाऱ्या या मतदारसंघात यावेळी मतदार हाच कल कायम ठेवतात की नवा पायंडा पाडतात त्याची उत्सुकता असेल.
या मतदारसंघात बहुचर्चित खासदार म्हणून परिचित असलेल्या किरीट सोमय्या यांच्याऐवजी भाजपनं मनोज कोटक यांना उमेदवारी दिली, तर राष्ट्रवादी काँग्रेसनं संजय दीना पाटील यांना पुन्हा इथं उमेदवारी दिली आहे. पाहूयात त्यांच्या प्रतिक्रिया.
ही निवडणूक देशाला नवनिर्माण देण्याची निवडणूक आहे. ईशान्य मुंबई आणि मुंबईचे खूप इश्यू आहेत की ज्याच्यावरती डॉक्टर किरीट सोमय्या यांनी केलेली कामं आणि त्यानंतर ह्या कामांना पुढे गती देण्याचं काम माझ्याकडे सोपवण्यात आलं आहे. मुंबईसाठी खूप प्रश्न आहेत की ज्याच्यामध्ये केंद्राची मदत लागणार आहे. मुंबईचे इश्यूज असतील, मुंबईमधील झोपडपट्टीवरती समस्या असेल तर एस आर ए योजनेच्या एफोर्डेबल हाऊसिंगमध्ये घेऊन जाण्याचं काम हे देखील केल्याने मुंबईकरांचं जीवन हे सुकर होणार आहे. अशा पद्धतीचे खूप प्रकल्प आहे की ज्याच्यामध्ये राज्य सरकार, केंद्र सरकार सगळेच एकत्र येऊन शेवटचा ध्येय शेवटच्या माणसाचं जीवन सुकर करणे आहे.
जे आम्ही काम केलेलं आहे आणि जे खोटे सपने दाखवून, जे खोटे वादे करून जे लोकांना त्रास दिलेला आहे आणि जे काम त्यांनी नाही केलेलं आहे त्यावर इलेक्शन लढणार आहोत. आणि डेव्हलपमेंटवर, वुमेन सिक्युरिटीवर, हेल्थ इश्यूज आहे, एज्युकेशनचं आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, सॅनिटेशन फॅसिलिटीज आहे, हाऊसिंग, लो हाऊसिंग आहे, या सर्व मुद्दे आहेत. फोकसची गोष्ट म्हणजे डम्पिंग ग्राउंड जे आहे, कचरा होणार आहे, कुठेतरी टाकायचा आहे, मुंबईत दुसरीकडे जागा नाही, ते कुठे शिफ्ट तर करू शकत नाही, दुसऱ्या शहरात नेऊ शकत नाही आपला कचरा. आपण बनवतो कचरा तर आपल्याला तिथे डिस्पोजल करायचं, पण ते डिस्पोजल चांगल्या प्रकारे हो, कुणाला त्रास न हो, जे रोगराई होते ते होऊ नाही, फ्युम्स जे येतात ते टॉक्सिक वेस्ट होतं आहे ते होऊ नाही, याचा आम्ही प्रयत्न करणार आहे का चांगल्या टेक्नॉलॉजी चांगल्या पद्धतीने वापर हो आणि ते नियंत्रण राहावं त्याच्यावरती, ते सर्वात मोठा मुद्दा आहे.
तर मुंबईतल्या उत्तर मध्य आणि ईशान्य या दोन्ही मतदारसंघातल्या राजकीय स्थितीबद्दल अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत दैनिक आपलं महानगरचे संपादक संजय सावंत जोडले गेले आहेत. संजयजी नमस्कार, जनादेशमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर प्रथम बोलूयात ईशान्य मुंबईबद्दल. यावेळेला आपण बघितलं की किरीट सोमय्या यांना तिकीट डावललेलं आहे भाजपने, त्यांच्याऐवजी मनोज कोटक यांना तिकीट दिले. नेमकं काय चुकीचं झालं की किरी किरीट सोमय्या तिकीट मिळालं नाही? हा शिवसेनेमुळे झालं का भाजपच्या अंतर्गत वादामुळे झालंय?
एक गोष्ट आपण बघितली पाहिजे की ज्या पद्धतीने ईशान्य मुंबईमध्ये किरीट सोमय्या यांनी आपला प्रचार सुरू केला होता, मात्र त्यांचं तीन याद्या जाहीर झाल्या तरी पण किरीट सोमय्या यांचं नाव येत नव्हतं. तिथले स्थानिक शिवसेनेचे जे आमदार आहेत सुनील राऊत यांनी तर उघडपणे सांगितलं होतं, जर किरीट सोमय्यांना जर उमेदवारी दिली तर मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवीन. हे एकूण पाहता, राजरंग पाहता मग शेवटी किरीट सोमय्यांची तिकीट कापून मनोज कोटक यांना दिला. पण आजही जर तुम्ही बघितलात तर नक्की उमेदवार कोण आहेत, किरीट सोमय्या आहेत की मनोज कोटक? कारण प्रत्येक रॅलीमध्ये, प्रत्येक याच्यामध्ये ते त्यांच्यासोबत आहेत आणि तिथल्या जे स्थानिक शिवसैनिकांचा राग आजही किरीट सोमय्यांवरती आहे. दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा तुम्ही जो विचारला की नक्की तिकीट का कापलं गेलं, किरीट सोमय्यांचं तिकीट केवळ शिवसेनेचा विरोध म्हणून नाही कापलं गेलं. किरीट सोमय्यांचा तिकीट कापण्यामागे ज्या पद्धतीने त्यांनी महापालिका निवडणुकीपूर्वी केवळ शिवसेना नव्हे तर आपल्याच पक्षातील काही नेत्यांवरती सुद्धा आरोप केले होते, काही उद्योजकांवरती आरोप केलेले होते आणि ते त्यांना सांभाळणं हे भाजपासाठी खूपच मोठी डोकेदुखी झाली होती. त्यामुळे शिवसेनेला जरी पुढे करत असले तरी पण भाजपातील ज्येष्ठ नेत्यांनी तिकीट किरीट सोमय्यांचं काढलं कापलं असं मला वाटतं.
अगदी, पण असं असताना आपण बघतोय की निवडणूक तोंडावर आलेली आहे, पण तरीही या युतीमधल्या दोन प्रमुख घटक पक्षांचा समन्वय या लोकसभा मतदारसंघात कशा प्रकारे आपल्याला दिसून येतोय?
तुम्ही जे समन्वयाचा प्रश्न केलात त्यासाठी महत्त्वाचं म्हणजे दोनच दिवसापूर्वी मातोश्रीवरती शिवसेना आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांची एक बैठक शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी घेतली होती. ही बैठक घेण्यामागचं कारणच ते होतं की अजूनही त्या पद्धतीचे शिवसैनिक आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये मनोमिलन झालेलं नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की या मतदारसंघामध्ये दोन हजार चार साली जे मनसेचे उमेदवार होते शिशिर शिंदे, ज्यांनी साधारण एक लाख पंच्याण्णव हजार मतं घेतली होती, ते आता शिवसेनेत आहेत. मात्र ते एकूणच ह्या सगळ्या प्रचारामध्ये मनोज कोटक यांच्यासोबत दिसत नाही. त्यामुळे मनोमिलन अजूनही झालेलं नाही. आजही लोकांना, तिथल्या स्थानिक शिवसैनिकांना वाटतं की आता जी काही लोकसभेची जी आपली युती झाली असेल ती विधानसभेपर्यंत राहील की नाही, हा हा मोठा प्रश्न मुंबईकरांच्या मनामध्ये आहे.
अगदी मनोमिलन झालं नाही असं तुम्ही म्हणताय, पण मग अशा वेळेला आपण बघतोय मनोज कोटक हा नवा उमेदवार भाजपने दिलेला आहे. कशा प्रकारे परिणाम हा निवडणुकीत दिसून येईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे कशा प्रकारची पकड मनोज कोटक यांची या एकूण मतदारसंघात आहे?
नाही नाही एक गोष्ट आहे की मनोज कोटक हे मुंबई महापालिकेतील भाजपचे गटनेते आहेत. लागोपाठ तीन वेळा ते निवडून आलेले आहेत. किरीट सोमय्या यांचे ते शिष्य समजले जातात. त्यांचा हातखंडा ह्या नगरसेवक आमदारकीपर्यंत च्या वॉर्डपर्यंत असू शकतो. मात्र खासदारकीसाठी जे सहा आमदार आहेत, ज्यामध्ये तीन आमदार हे भाजपचे आहेत, दोन शिवसेनेचे आहेत आणि एक समाजवादी पक्षाचा आहे म्हणजे अबू आझमी. ह्या सर्व प्रकरणामध्ये जेवढी मदत त्यांना हवी आहे तेवढी मदत त्यांना शिवसेनेकडून मिळत नसल्यामुळे ही अटीतटीची लढाई दोघांमध्ये होईल असं दिसत आहे.
अगदी असं असताना आपण बघतोय की राजकारण तर युतीमध्ये होतंय, पण राजकारण आघाडीमध्ये देखील होतंय, राष्ट्रवादीमध्ये देखील होतंय, कारण का संजय दीना पाटील असतील आणि नवाब मलिक असतील यांचं सूत अजून जुळलेलं नाहीये. त्याचा कशा प्रकारे परिणाम या निवडणुकीत आपल्याला दिसणार आहे पुढे?
नाही नाही एक गोष्ट खरी आहे की संजय दीना पाटील हे दोन हजार नऊ साली इथून खासदार होते, दोन हजार चौदा साली किरीट सोमय्या झाले. मात्र नवाब मलिक आणि संजय दीना पाटील यांचं जे काय वैर आहे ते सर्वांना माहिती आहे. मात्र अशा वेळी एकीकडे नवाब मलिक यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेसचं प्रवक्तेपद आहे, मात्र ते आता कोणत्याही या क्षणी की सगळ्या कुठल्या याच्यामध्ये ते त्यांच्याशी दगाफटका करतील असं मला तरी वाटत नाही. ते त्यांच्या विजयासाठीच प्रयत्न करतील, कारण पुढच्या चार महिन्यामध्ये मुंबईमध्ये राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत. त्यामुळे जर त्याने आता जर त्यांना मदत केली नाही तर त्यांना निश्चितच ते पुढे भारी पडू शकेल. म्हणून नवाब मलिक हे निश्चितच संजय दीना पाटील यांना यावेळी मदत करतील.
अगदी उत्तर मुंबईचं बोलायचं झालं तर यावेळेला आपण बघतोय की प्रिया दत्त यांना तिकीट काँग्रेसने दिलं. यापूर्वी त्यांनी सांगितलं होतं त्यांना निवडणूक लढवायची नाहीये, काही वाद होता, तो वाद आता संपला दिसतोय आपल्याला.
नाही नाही एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की उत्तर मध्य मुंबई ज्या मतदारसंघामधून सुनील दत्त यांनी वारंवार तिथून प्रतिनिधित्व केलं, त्यानंतर प्रिया दत्तसुद्धा निवडून आल्या दोन वेळा. मात्र केवळ या मतदारसंघापुरतं नाही तर काँग्रेसमध्ये ज्या पद्धतीचा अंतर्गत गट आहेत आणि अंतर्गत राजकारण आहे त्याला कंटाळूनच प्रिया दत्त म्हणाल्या होत्या की मला यावेळी निवडणूक लढवायची नाही. मात्र आज सध्याच्या घडीला सुरेश शेट्टी असू देत, कृपाशंकर सिंग असू देत किंवा नसीम खान असू देत, हे सर्वही प्रिया दत्त यांच्या प्रचारामध्ये उतरलेले आहेत. त्यामुळे जर यावेळी जर प्रिया दत्त बाउन्स बॅकने पुन्हा जर निवडून आल्या तरच यांना पुन्हा एकदा विधानसभेसाठी चान्स मिळू शकतो. आणि एकूणच ज्या पद्धतीचं तीन टप्प्यातलं लोकसभेचं मतदान झालेलं आहे, ज्या पद्धतीचं अंदाज येत आहे, ज्या पद्धतीचं वातावरण बदलत चाललं आहे, त्यामुळे कुठेतरी काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला जास्तीत जास्त आत्मविश्वास वाढलेला आहे आणि त्यामुळेच हे सर्व प्रिया दत्तसोबत एकत्र असतील.
अगदी. पण दुसरीकडे आपण बघतोय की पूनम महाजन यांना देखील युवा सेनेचा विरोध होता. ते चित्र आता बदललं दिसतंय का अजूनही तसंच आहे?
नाही नाही कसं आहे की पूनम महाजन ह्या युवा युवा नेत्या आहेत, त्यांचं जास्तीत जास्त कॉन्टॅक्ट हे दिल्लीमध्ये असतात, पक्षवाढीसाठी सुद्धा त्यांनी फार प्रयत्न केलेले आहेत. मात्र युवा सेनेसोबत कसं आहे की एखादा फोटो एखाद्या नेत्याचा समजा लावला नाही म्हणून तो विरोध करणं आणि नंतर मीडियासमोर फोटो सेशन करणं हे मनोमिलन होत नसतं. जो काही विरोध असतो तो कायम मनामध्ये राहत असतो आणि ते अंडरकरंटच ह्या
अगदी विरोध मनामध्ये राहत असतो. पण एक आपला वेळ फार कमी, एक शेवटचा प्रश्न तो म्हणजे मनसे फॅक्टर. यावेळेला मनसे फॅक्टर निवडणुकीत आपला कितपत दिसतोय?
नाही नाही मुंबईचं जर बोलायचं झालं तर दोन हजार चार साली मनसेने आपले सहा उमेदवार उभे केले होते. त्या मनसेच्या सहा उमेदवारांनी लाखाभरपेक्षा जास्त मते घेतली होती, त्यामुळे त्या त्या ठिकाणी भाजपा आणि शिवसेनेचे उमेदवार पराभूत झाले होते. यावेळी फक्त फरक एवढाच आहे की मनसेचे उमेदवार नाही आहेत, मात्र ज्या पद्धतीने मनसे अध्यक्ष राज ठाकरे याने यांनी नरेंद्र मोदी आणि अमित शहा या जोडगोळीच्या विरोधात आपले जुने त्यांची भाषणं, जुने काय खोटा प्रचार केला होता हे वारंवार दाखवत आहेत आणि ते मतदारांना अपील होत आहे. त्यामुळे निश्चितच मनसेचा फॅक्टर यावेळी भाजपची डोकेदुखी झाली आहे. त्यामुळे भाजप त्याला काउंटर करण्यासाठी भाजपची पूर्ण I T sale किंवा संपूर्ण टीम ही लागलेली आहे. आणि आता तर मुंबईतील सहा मतदारसंघामध्ये प्रत्येक नगरसेवकावरती सुद्धा ही जबाबदारी दिलेली आहे की कोणत्या पद्धतीने तुम्हाला वोटिंग करायचं आहे, किती वोट्स मिळू शकतात, किती जास्तीत जास्त मतदान करावं. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या पद्धतीचा मुकेश अंबानी जे देशातील नंबर एकचे उद्योजक आहे त्यांनी मिलिंद देवरासाठी एंडोर्समेंट केलेली आहे, याचाच अर्थ हाच आहे की बाबा ते वातावरण बदलत आहे.
आणि हा मुद्दा त्यांनी आपल्या भाषणामध्ये देखील उचलला आहे. असे अनेक असे अनेक मुद्दे. संजय, धन्यवाद एकूणच विश्लेषणाबाबत. आपण बघतोय कशा प्रकारे ईशान्य मुंबई असो, उत्तर मुंबई असो, उत्तर मध्य मुंबई असो, यामधलं राजकारण एकूण रंगतंय. पण ईशान्य मुंबईमधल्या सर्वसामान्य नागरिकांना काय वाटतं ते आपण जाणून घेऊयात.
खूपसे असे बदल घडलेले आहेत, खूपसे डेव्हलपमेंट झालेले आहेत. दादरपासून बघायला गेलं तर प्रत्येक ठिकाणी मेट्रो आलेली आहे, मोनोची डेव्हलपमेंट झालेली आहे. मोनोची वडाळा महालक्ष्मीपर्यंतचा जो प हे आहे तो पण चालू केलेला आहे.
तरुणांना रोजगार, विविध रोजगार, स्वयंरोजगाराच्या संधी, त्याचबरोबर दिव्यांगांना जे अपंग आपले जे बांधव आहेत, भगिनी आहेत, त्यांच्यासाठी जवळजवळ साडेतीन हजार आपल्या व्यक्तींना सायकली म्हणा, कान हे कानाचे मशीन किंवा काही कृत्रिम अवयव, स्कूटी, ज्यांना रोजगार रोजगार करायचा आहे अशांना पण स्कूटीची मदत केलेली आहे.
मुळात म्हणजे आरोग्याची समस्या ही खूप आहे मुंबईमध्ये आणि मुंबईमध्ये म्हणून आमची अशी इच्छा आहे की आरोग्याची सेवा ही उत्तमोत्तम असावी. मुंबईमध्ये लोकसंख्या पण खूप जास्त आहे आणि त्या मानाने आरोग्यसेवा ही खूप कमी प्रमाणात मिळते आहे.
ईशान्य आणि उत्तर मध्य मुंबई या लोकसभा मतदारसंघाचा आढावा आपण आज घेतलात. याचबरोबर जनादेश दोन हजार एकोणीस हा भाग इथंच संपला. देशातलं सर्वात मोठं आंतरराष्ट्रीय शहर असणाऱ्या मुंबईतल्या सहापैकी दोन मतदारसंघांचा आढावा आपण घेतला. उद्या उत्तर आणि उत्तर पश्चिम या दोन मतदारसंघांचा आढावा आपण घेणार आहोत. त्यासोबतच दिवसभरातल्या घडलेल्या घडामोडी देखील जाणून घेणार आहोत. जनादेश कार्यक्रमाचे सर्व भाग आपण युट्यूब आणि ट्विटरवरही पाहायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूयात उद्या सायंकाळी साडेसात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.